हा ब्लॉग टाकून देऊया. पुन्हा असं होईल की अरे श्रावण संपला आणि नंतर हिने ब्लॉग अपलोड केला. मी मिरच्या, लसूण आणि जिरं असं काही मिक्सरमधून काढून घेतलं आणि
ज्वेलर्समधून आम्ही घेतल्या सुंदर अशा
बांगड्या, सॉरी.
<laughs>
गुड मॉर्निंग, कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope मस्त आणि मजेत असाल. आज छान अशी सकाळीच ब्लॉगची सुरुवात झालेली आहे. यावेळेस माझी सगळी कामं आवरलेली होती. साधारणतः वाजले असतील 10, 10:30. तर फोन आलेला मला आहोंचा की आवरा, आपल्याला बाहेर जायचे. पण बाहेर कुठे जायचे, काय जायचे ते मला त्यांनी काहीच सांगितलेलं नव्हतं. कारण झालं काय की एक इन्स्टावर रील सध्या व्हायरल होत होती की श्रावण महिन्यात बायकोला चांदी गिफ्ट करा, तुम्ही चांदीची रिंग द्या किंवा पैंजण द्या, असं काही द्या, तर भरभराटी होते, असं तसं काहीतरी चाललेलं होतं. मी त्यांना अशीच मजाकमध्ये ती रील सेंड केलेली होती की बायकोला चांदी गिफ्ट करा, तुमच्याकडे पैसा येईल. तर त्यांनी ते ना जरा जास्त सिरियसली घेतलं असं वाटतं मला. मग पुन्हा त्यांनी कॉल केला आणि सांगितलं की तुझ्या ज्या पहिल्या साखळ्या आहे ना त्या घेऊन घे, कारण त्यांना माहिती होतं की माझ्या पहिल्या साखळ्या त्या खणलेल्या होत्या आणि पुन्हा जर नवीन घेतल्या असत्या तर त्या जुन्या तशाच पडल्या असत्या. तर जुन्या साखळ्या देऊन नव्या साखळ्या घेऊ असं त्यांनी सांगून दिलं. म्हणजे त्यांचं जे सरप्राईज होतं त्याचा पूर्ण पोपट इथे होऊन गेला. मग मला कळून गेलं की अरे हां, त्यांना आहे ना आपल्याला पैंजण गिफ्ट करायचं आहे. मग मी म्हटली त्यांना की अहो ती इन्स्टावर अशीच रील आलेली, काही खरंच असेल असं थोडी आहे. पण मग ते म्हटले ती रीलचं जाऊ दे, तुझ्या साखळ्या अशा कधीच्या पण खणलेल्या होत्या, तर त्यांच्या मनात आलेलं की आपण घेऊन टाकू. तर मग आम्ही जायचं ठरवलेलं. मग जाताना असं झालं की शिवाय तर काही येतच नव्हता आमच्यासोबत. मग मी फक्त परमला रेडी केलं आणि शिवायला सांगत होते की मी कर्टन्स आणि दरवाजे वगैरे सगळं बंद करून जाणार आहे, तर तू नीट राहा असं घरामध्ये. मग शिवाय काही आलंच नाही आणि आम्ही तिघंच निघालो. शिवायला ना खूप बोर होऊन जातं. तो म्हणतो की तुम्ही ज्वेलर्सकडे गेले का खूप सारा टाइमपास करता आणि मला बोर होतं. मग आम्ही निघालेलो आणि एका ठिकाणी थांबलेलो याच्यासाठी की याहून लागलेली होती भूक, की त्यांचं चाललेलं की आपण कुठेतरी मिसळ पाव खाऊ असं तसं. पण मग जे मिसळचे ठिकाण दिसत होते तिथं खूप सारी गर्दी आणि त्यांना अजिबात ते हॉटेल आवडत नव्हते. मग पुन्हा आम्ही तिथून निघायचो. असं दोन एक स्टॉप आमचे झाले. आणि आज बघा तुम्ही बरं का, आहो रेड, परम रेड आणि त्यांची बुलेट पण रेड. माझं तेच तिथं चाललेलं की म्हटलं परम हे काय आहे, तुम्ही सगळेच्या सगळे रेड आणि माझे डोळे ना खूपच सुजलेले, काय झालंय काही कळतच नाहीये. आणि शेवटी पोचलो आम्ही आमचे नेहमीचंच ज्वेलर्स कांक्रियाजला. आणि हे कांक्रियाज जे आहे ना ते आम्ही म्हणजे भरपूर वर्षांपासून इथूनच गोल्ड खरेदी करत असतो. मग पुन्हा आम्ही तिथेच आलो. तर बघा, माझे परम किती छानपैकी चालत होता आणि आज काय होतं माहीत नाही, सगळं रेड रेडच दिसत होतं मला सगळीकडे. मग फायनली आम्ही घेतलं कांक्रियाजमधून पैंजण आणि निघालो घरी. मग घरी येताना पण पुन्हा तोच विचार झाला की आता खायचं काय, त्यांना तर भूक लागलेलीच होती. आणि पुन्हा मग त्यांनी मला गॉगल घेऊन दिला, कारण माझे डोळे खूप सुजत आहे आणि पुळी पुन्हा येईल असं वाटतंय, दुखत होतं. मग ते म्हटले की तू आजपासून गॉगल यूज करायचा, जेणेकरून इन्फेक्शन जास्त होणार नाही.
तुम्ही आतापर्यंत बघितलं, बरं झालं. तुम्ही आतापर्यंत बघितलं की आम्ही गेलेलो होतो ज्वेलर्सकडे आणि बरं तूच बोलतो का? तर तिथं काय घेतलं काय नाही घेतलं ते तुमच्यासोबत मी शेअर करते. बघा तुम्हाला दाखवते. आता चालू आहे श्रावण आणि श्रावणात जर आपण चांदी खरेदी केली तर खूप चांगलं असतं, असं सध्या खूप ट्रेंडिंगला आहे. आणि मी पण अशीच एक रील आहो ना सेंड केली होती की आहो बायकोला जर चांदीची कुठली पण वस्तू, 2 मिनटं, बायकोला जर कुठली पण चांदीची वस्तू गिफ्ट जर केली तर घरात भरभराटी होते, असं काही चालू आहे.
झालं बर.
आणि ते एक निमित्त होतं की सध्या ट्रेंडिंगला आहे की चांदीची वस्तू गिफ्ट करा, पण मला पण तुम्हाला म्हणजे मला पण घ्यायचंच होतं आणि म्हटलं चला आपण घेतलं तर तुम्हाला दाखवायलाच पाहिजे की आपण काय घेतलेलं आहे काय रे.
मम्मी आम्ही
तर तुम्हाला दाखवते की आम्ही काय घेतलं आज ज्वेलर्समधून. आम्ही घेतल्या सुंदर अशा <laughs> पैंजण, साखळ्या.
बांगड्या, सॉरी
तुमच्याकडे काही जण याला साखळ्या म्हणत असतील, काय म्हणतात पमा याला? पैंजण. तर बघा तुम्हाला मी दाखवते. म्हणजे मी अशी एकदम सिंपल अशी डिझाईन घेतलेली आहे साखळ्यांची.
काय काय तर लिस्ट मोठी डिझाईन घेता ना.
हा हे बघा किती मस्त अशी सिंपल अशी डिझाईन घेतलेली आहे.
तो कसं पाहतोय.
कशी वाटते ही डिझाईन साखळ्यांची?
नक्की कमेंट मध्ये सांगा.
नक्की कमेंटमध्ये सांगा. जो डायलॉग माझ्या शिवायने कंप्लीट केलेला आहे. तर मी एवढी बारीक डिझाईन घेण्याचं एकच कारण आहे की मला आहे ना असे वेस्टर्न ड्रेस वगैरे ते पण घालायचे असतात. माझे काही शॉर्ट्स असतात, काही 3-4 पॅन्ट्स असतात. तर मग असे खूप ब्रॉडमध्ये जर साखळ्या घेतल्या ना आपण की त्या विचित्र दिसतात आणि मला साखळ्यांविना अजिबात होत नाही. गेलं 1-2 महिने माझ्या साखळ्या खंडल्या होत्या तर त्या काही बनतच नव्हत्या आणि नकली साखळ्या,
पोलीस काकांची. ए मम्मी
आणि मला नकली साखळ्या अजिबात आवडत नाही. त्यामुळे मी आहोंना असं सांगितलं होतं की सध्या ट्रेंडिंगला चालू आहे की बायकोला काहीतरी चांदी गिफ्ट करा, तर मला घेऊन द्या, असं मी त्यांना असंच मजाकमध्ये बोललेली. तर मग आज आम्ही गेलेलो आणि घेऊन आलो मस्त अशा.
सगळ्या
तुम्हाला कशा वाटता
नक्की
पमा, आपण काय घेतलं ज्वेलर्स कडे?
चकल्या.
टाकल्या. अरे बापरा, तू काय मस्ती मध्ये करतो.
तुम्हाला माहिती का, माझा ना इंग्लिशच्या पेपरचा सगळा अभ्यास कम्प्लीट. आता मी गेम मध्ये जाईल आणि गेम खेळेल.
बरं बसा. तर असं काही होती आजची शॉपिंग. आजची छोटीशी अशी शॉपिंग होती.
बेलीची बाई मोबाईल.
पण मग अरे मागे ये, तू दिसत नाही त्यांना, तुला व्हिडिओत बघायचं ना, इथून बघ. तर अशी काही छोटीशी शॉपिंग होती, ती तुमच्यासोबत शेअर करायची होती. आणि चांदीला पण इतका भाव आहे ना, म्हणजे हे बघा, या साखळ्या कमीत कमी 4,500च्या झाल्या.
मम्मी
बापरे म्हटलं, एवढे महाग आहे चांदी. आणि चांदी जवळपास 1,15,000 एवढा भाव होता आजच्या चांदीला. खूप कठीण हो ना पमा? चला मग असाच ब्लॉग कंटिन्यू करत राहा, पुढे बघत राहा आम्ही काय करतो काय नाही. आता वाजले संध्याकाळचे 7, म्हणजे त्याच्यानंतर माझा असणार आहे स्वयंपाक. हो ना पमा? चला असाच ब्लॉग बोल ना ते.
कंटिन्यू करा.
तर तुम्हाला आवडल्या का माझ्या साखळ्या, मला नक्की कमेंट करा. आणि झालं काय की हा ब्लॉग यायला आहे ना खूप सारा लेट झालेला आहे. हा ब्लॉग ऑलरेडी आधीच शूट झालेला होता, पण मध्ये जे ब्लॉग आले ते मी टाकत गेली आणि हा मागेच राहून गेला. पण मग मला काल आठवलं की हा ब्लॉग आपण अपलोड केलेलाच नाही आणि श्रावण तर संपत आला, आज आहे पोळा, तर तुम्हा सर्वांना पोळ्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर मग म्हटलं चला पहिले आज हा ब्लॉग टाकून देऊया, पुन्हा असं होईल की अरे श्रावण संपला आणि नंतर हिने ब्लॉग अपलोड केला. तर असं काही होतं आजचं आमचं शेड्यूल. त्यानंतर तुम्हाला साखळ्या दाखवून झाल्यावर माझा सुरू झाला स्वयंपाक, की जो आपल्याला कधीच टळत नाही. तुम्ही बाहेर फिरायला जा किंवा कुठेही जा, तुम्हाला हे स्वयंपाक हा करावाच लागतो. तर स्वयंपाकात आज माझं तेच होतं की उडदाची डाळ आणि भात. तर आमच्याकडे उडदाची डाळ ही सहसा होत असते आणि आहोंना पण ती खूप आवडत असते. तर मग म्हटलं चला आज उडदाची डाळ करूया. आणि उडदाची डाळ काही लोक त्याच्यामध्ये मिक्स डाळ म्हणून पण करतात, जसं की हरभऱ्याची डाळ, मुगाची डाळ, अशा 3-4 डाळी मिक्स करून पण काळी उडदाची डाळ बनवतात. पण मी पण तशी करते मिक्स डाळ, पण यावेळेस आहोंना खायचं होतं फक्त काळी उडदाची डाळ. मग ते बोलले मिक्स करू नको. त्यात माझा पम्मा आहे की त्याचं चाललेलं होतं पेढे दे, हे दे, ते दे, म्हणजे स्वयंपाक करता करता तो इतका त्रास देत असतो ना, त्याचं मध्ये मध्ये काही ना काही हे चालूच असतं. पण मग काय होत राहतं, सवय झाली ती मला आता. म्हणजे पमाने जर मध्ये मध्ये केलं नाही ना तर मला असं वाटतं की माझा स्वयंपाक खूपच लवकर आवरला आहे असं. मग शेवटी मी कुकर लावला आणि भाकरी करायला घेतल्या. आणि तुम्ही म्हणाल की ही भाकरीच का जास्त करत असते, तर हो, आमच्याकडे संध्याकाळी भाकरीच होत असते आणि त्यांचं पण चाललेलं असतं की भाकरीच टाकत जा. तर मी आता करणार होती हिरव्या मिरच्यांची काळी उडदाची डाळ. तर त्याच्याकरता मी मिरच्या लसूण आणि जिरं असं काही मिक्सरमधून काढून घेतलं आणि ते म्हणजे पूर्ण अशी पेस्ट झाल्यावर त्याची मी फोडणी देणार होती. आणि तुम्ही पण घरी ट्राय करून बघा, काळी उडदाची डाळ नाही हिरव्या मिरच्यांची करा, 100% इतकी मस्त चव लागेल ना की तुम्ही दरवेळेस अशीच बनवत जाल. आणि ही मी पण पहिले खात नव्हती मिरच्या टाकून, आहोंमुळे मला सवय लागली. मग मी एकाच कुकरमध्ये डाळ आणि भात सोबत शिजवून घेते, जेणेकरून टाईम सेव्हिंग होतो आणि आपली गॅसची बचत होते. तर अशा प्रकारे माझी काही भाजी झालेली आहे उडदाची डाळ. बघा, बघूनच किती छान दिसते. तर तुम्ही पण एकदा घरी ही नक्की रेसिपी ट्राय करा आणि जर तुम्हाला हे डिटेलमध्ये हवे असेल तर मी पुन्हा एकदा व्हिडिओ अपलोड करेल. आणि माझं हे नेहमीचं आहे, स्वयंपाक झाला की किचन हे साफ करायचंच. आणि झालं असं की माझे ज्यावेळेस आहे ना चहा पिण्याचे पण भांडे म्हणजे चहा पाण्याचे पण भांडे राहून गेलेले, मग त्यामुळे खूप सारं किचन भरलेलं दिसत होतं. मग मी म्हटलं चला पहिले किचन क्लिनिंग करून घ्यावं आणि त्यानंतर पुढचं काय जे आहे आपलं काम ते करावं. तर इथे माझं सुरू झालेलं होतं भांडे घासायचं. आणि तुम्हाला कसं वाटलं ना मला नक्की सांगा साखळ्यांची डिझाईन. आणि खूप सारा भाव वाढला आहे चांदीला, म्हणजे मी एवढ्या बारीक साखळ्या घेतल्या तरी त्या जवळपास 4,500पर्यंत गेल्या. आणि फर्स्ट टाईम असं झालं आहे की मी साखळ्यांना वरून एवढे पैसे दिलेले, नाही तर दरवेळेस मी साखळ्या घेते ना तर मला 500 1000 त्याच्या आतच पैसे लागतात, म्हणजे जुन्या साखळ्या मोडून. पण यावेळेस खूपच भाव वाढलेला. मी म्हटलं त्यांना आता पुन्हा मी चांदी करायला येणार नाही, खूप महाग झालेली आणि मला आयडिया नव्हती की चांदी एवढी महाग आहे असं. तर मी त्यांना ती रील पण सेंड केली नसती आणि म्हणजे एवढा असा खर्च पण झाला नसता. पण खर्च पण म्हणता येणार नाही आपल्या, म्हणजे लेडीजला साखळ्या या पाहिजेच, साखळ्या नसल्या तर कसं तरीच होतं आणि सवय ना ती. आणि मला नकली साखळ्या तर अजिबात आवडत नाही. मी पहिल्यापासून कधीच म्हणजे नकली साखळ्या यूज केलेल्या नाही आहे, त्यामुळे मी ना घालतच नव्हती. माझी खंडली होती तरी मी म्हटलं आज करू उद्या करू, त्याच्यामध्ये माझे पूर्ण दिवस चाललेले होते. तर असं काही माझं होतं आजचं शेड्यूल. तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा. आणि ना मला एक सजेस्ट करा की माझं डोळ्याला ना ही सारखी खिरपुळी का येते, कारण आज पण ना माझा डोळा खूप सारा दुखतोय, असं वाटतंय की येईलच ती पुन्हा 4-5 दिवसात, पण ती पहिलीच ठीक झाली नाही तेवढ्यात दुसरी येते म्हटल्यावर आहे ना मला असं खूप संताप होतोय की नक्की होतं काय. आहोंचं म्हणणं आहे की इन्फेक्शन होतंय की तू जास्त बाहेर जाते ना आता गाडीवर त्याच्यामुळे. पण त्यांनी मला गॉगल पण घेऊन दिलेला आहे, आता तो गॉगलच यूज करणार आहे मी. पण जाऊ दे आता काय, मला पण काही समजत नाही आहे की काय होतंय. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा. आणि आजचा ब्लॉग यायला थोडा उशीर झाला त्याकरता सॉरी. मध्ये सारे खूप कामं चाललेले होते त्यामुळे ब्लॉग एडिटिंगला टाईम भेटत नव्हता आणि जे पण ब्लॉग शूट होत होते तेच एडिट करून पोस्ट होत होते, त्यामुळे जो झालेला आहे तो मागेच राहत होता.
इथून पुढे असं होणार नाही. जो ब्लॉग असला की तो लगेच मी एडिट करून अपलोड करत जाईल, जेणेकरून असे खूप सारं लेट पण होणार नाही आणि तुम्हालाही बघायला छान वाटेल की तुम्हाला अपडेट राहील की हिचं नक्की चाललेलं काय आहे. तर चला, मस्त राहा, स्वस्त राहा आणि असेच माझे छान छान व्हिडिओ बघत जा, मस्त छान छान कमेंट करत जा आणि एक लाईक करायला अजिबात विसरत जाऊ नका. आणि हां, मी कधीच सांगितलंच नाही आहे सगळ्यांना की मला सबस्क्राईब करा. मला काल आठवलं की अरे, मी फक्त लाईक करा, कमेंट करा बोलते, पण सबस्क्राईब करा हे तर माझं काही निघतच नाही म्हटलं तोंडातून. तर पुन्हा एकदा सांगते, लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.